दक्षिण मुंबईतील गिरगाव परिसर अनियंत्रित बांधकाम आणि पाडकामामुळे धुळीच्या प्रचंड प्रदूषणाला सामोरे जात आहे. रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून श्वसनाचे त्रास, त्वचारोग आणि डोळ्यांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. परिसरातील अनेक बांधकाम प्रकल्पांमध्ये पर्यावरणीय नियमांचे स्पष्ट उल्लंघन होत असल्याचा आरोप तेथील स्थानिकांनी केला आहे. पाण्याची फवारणी, सुरक्षा जाळी, डेब्रिज कव्हरिंग या कोणत्याही नियमांचे अनेक ठिकाणी पालन होत नसल्याने गिरगावची हवा आता अत्यंत दूषित झालेली पाहायला मिळत आहे. या गंभीर परिस्थितीवर Republican Party of India Athawale पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या पर्यावरण विभाग प्रमुख व मुंबई प्रदेशाध्यक्ष विजय शेट्टी यांनी पुढाकार घेतला आहे. विजय शेट्टी यांनी मनपा, मुंबई पोलीस, DCP आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे अनेक वेळा लेखी तक्रारी दाखल करत पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन करणाऱ्या या सर्व बिल्डरांवर तात्काळ आणि कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेट्टी यांनी प्रशासनाच्या या निष्क्रियतेवर कडाडून टीका करत इशारा दिला आहे की तातडीने कारवाई न झाल्यास उग्र आंदोलन करण्यात येईल. दरम्यान स्थानिक रहिवासीही प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप करत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की धूळ इतकी वाढली आहे की घरातही आता मास्क घालावं लागत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने काही प्रकल्पांची तपासणी तर सुरू केली आहे, मात्र अद्याप ठोस अंमलबजावणी नसल्याने लोकांचा रोष वाढत आहे. आगामी काही दिवसात RPI Athawale पक्ष, नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी संघटनांनी मिळून एकत्र मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आता गिरगावच्या आरोग्याला धोक्यात टाकणाऱ्या या परिस्थितीवर प्रशासन नेमकी कधी आणि कशी कारवाई करणार हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.